तर आपण भाषेच्या अलंकारामध्ये शब्दालंकार बघितले होते. आता आपण जाणार आहोत अर्थ अलंकाराकडे. ठीक आहे, तर ते अर्थ अलंकाराकडे जाण्यापूर्वी आपल्याला काही जे आहेत शब्द त्यांची आपल्याला गरज पडणार आहे, त्याचा अर्थ आपल्याला माहीत पाहिजे. तर त्यामध्ये दोन इम्पॉर्टंट शब्द असतात की उपमेय म्हणजे काय आणि उपमान म्हणजे काय. तर उपमेय, मेय म्हणजे मेय आणि उपमेय म्हणजे काय की आपण असं लक्षात ठेवायचं की मेकअप उपमेय. तर उपमेयमध्ये म्हणजे काय की समजा असं लक्षात ठेवायचं की मेकअप, जो जो मेकअप करतो त्याला आपण काय म्हणतो, त्याची आपण कोणाशी तरी तुलना करतो, म्हणजे ज्याची तुलना होणार त्याला म्हणतात उपमेय आणि ज्याच्याशी तुलना होणार तर त्याला काय म्हणणार आपण, उपमान. ठीक आहे, उपमेय म्हणजे ज्याची तुलना होणार आणि उपमान म्हणजे ज्याच्याशी तुलना करणार. म्हणजे तू फुलासारखी दिसते, याच्यामध्ये काय असणार, तू म्हणजे जी कोणी असेल हिरोईन तर तिला आपण त्याची तुलना करतो आणि ती ज्याच्याशी करतो फुलास, तिथं फूल झालं उपमान. ठीक आहे, आता याच्या आधारावर आपण बघणार आहोत अर्थ अलंकार. ठीक आहे, तर त्यामध्ये आपण पहिला बघतो आहे उपमा अलंकार. ठीक आहे, तर उपमा अलंकारामध्ये काय होतं की दोन गोष्टी जाणारा शब्दातील साम्य, म्हणजे ज्या दोन गोष्टी असतील तर त्या दोन गोष्टींमधील जे साम्य दर्शवतात ना तर त्याला म्हणतात उपमा अलंकार. दोन गोष्टीतील साम्य दर्शवणारा जो अलंकार आहे तो असणार आहे उपमा अलंकार. ठीक आहे, दोन गोष्टीमधील साम्य दर्शवणारा शब्द, दोन गोष्टीत साम्य दर्शवणारा शब्द. ठीक आहे, उत्प्रेक्षा, दोन नंबरचा आपला जो आहे तो उत्प्रेक्षा. तर उत्प्रेक्षा म्हणजे काय की आपण कल्पना करतो, त्यामध्ये काय होतं की एखादी गोष्टीची कल्पना, की उपमेय जे आहे म्हणजे ज्याची तुलना होते तो जो आहे ना त्याला उपमानच आहे असे म्हणतात. म्हणजे तू म्हणजे फुलच असं आपण ज्यावेळेस म्हणू त्यावेळेस काय म्हणणार, उत्प्रेक्षा अलंकार म्हणजे कल्पना. म्हणजे त्यामध्ये काय असतं की जणू, जणू काय, गमे, वाटे.